गळ्यात घालून कवड्यांची माळ, पायात बांधली टाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संभाळ. गळ्यात घालून कवड्यांची माळ, पायात बांधली टाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संभाळ. दगदगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ये, आई गोंधळ मांडला गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये. आई उभा उभा उभा.
उद्धव ठाकरे या पक्षाच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करण्यात येतं. इथं भजन अभंग सुरू आहेत, काय सांगाल?
गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रभर जी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यापूर्वी पेरण्या व्हायच्या आधी पाऊस पडल्यामुळं बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या नव्हत्या. महाराष्ट्र सरकारनं जी दुष्काळग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केली, त्या दुष्काळग्रस्त तालुक्यांच्या यादीमध्ये गडहिंग्लज वगळलेला आहे. खरं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 12 तालुक्यापैकी 11 तालुके हे दुष्काळी म्हणून जाहीर केले जातात आणि फक्त गडहिंग्लज हा वगळला जातो. हा इथल्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय आहे. वडगावच्या पुलावरती किंवा त्या नदीला किती पाणी होतं हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आणि त्यामुळं आजरा जर काही दुष्काळग्रस्त होतो, खालचे जर काही तालुके दुष्काळग्रस्त होतात, तर मधल्या गडहिंग्लजमधल्या तालुक्यातल्या नदीमुळे झालेलं नुकसान शेतकरी कसं देणार आहे हे आम्हाला माहिती नाही. म्हणून शेतकऱ्यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं आणि आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण घेतलंय. उद्या आम्ही सर्व आमदारांना आणि कलेक्टरला सुद्धा निवेदन देतोय. कुठल्या परिस्थितीमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे, ही माझ्या पक्षाची भूमिका आहे, म्हणून आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे.
सर, या अगोदर आपलं प्रशासनाशी वगैरे काय बोलणं झालं होतं? आपण निवेदन वगैरे दिलं होतं काय? या अगोदर आपलं प्रशासनाशी काय बोलणं झालं होतं काय?
शनिवारी आम्ही प्रांताला याबद्दल निवेदन दिलेलं आहे आणि प्रांतांनी तो भाग मुख्यमंत्री आणि कलेक्टरांना देण्याची आम्हाला हमी दिली. आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय.
धन्यवाद.
जो मान्सून किंवा हा जो पाऊस आहे सर्वसाधारण वर्षाला 4 महिन्याचा असतो. अजून 6 महिने झाले तरी अजून पाऊस पडत आहे. पाऊस पडल्यामुळे जमिनीत पाणी साचलेलं आहे, त्यामुळं पिकांची वाढ नाही किंवा काही नाही. एवढं मोठं नुकसान आमच्या ह्या गडहिंग्लज भागात झालेलं आहे. तरी याची दखल घ्यावी आणि हा भाग म्हणजे याचा जाहीर करावा असं आम्ही म्हणतो.
तर आता आपल्यासोबत आहे शिवसेनेचे नेते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुनील क्षेत्रे बोलत होते. त्याच पद्धतीने इतर मान्यवरांनी सुद्धा आपली मतं व्यक्त केलेली आहेत. शिवसेना ठाकरे गटाचं आजचं हे आंदोलन गडहिंग्लजमध्ये लक्षवेधी असं ठरलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाने असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने ताला दुष्काळग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केलेली आहे, पण हे जाहीर करत असताना गडहिंग्लजला मात्र सापत्नपणाची वागणूक दिलेली आहे. गडहिंग्लजचं नाव कोणत्या निकषानुसार वगळलं हे मात्र त्यांना सांगता येत नाही. त्यामुळे जे ठाकरे पक्षानं जे हे आज आंदोलन केलेलं आहे ते लक्षवेधी असं ठरलं. आता या आंदोलन शासनापर्यंत कितपत पोहोचणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.